एसटीत गर्दीचा फायदा घेत सोलापूर जिल्ह्यातील एका महिलेचे दागिने आणि पैशांची पर्स चोरट्याने हातोहात लांबवली. दुपारी 4:30च्या सुमारास SANGLI पलूस एसटीत ही घटना घडली. त्यानंतर महिलेनं आरडाओरडा केला. त्यानंतर एसटी थांबवण्यात आली. घडलेल्या प्रकारानंतर महिलेनं शहर पोलीस ठाणे गाठले. यावेळी 15 तोळे सोने चोरी केल्याचं त्यांनी सांगितलं. शहर पोलिसांनी तातडीने गांभीर्य ओळखून पथके रवाना केली आहेत. दरम्यान रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. घटनास्थळ आणि पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की तक्रारदार निलोफर मुबारक रायबाग या मूळच्या सोलापूर जिल्ह्यातील आहेत, अकलूज येथील आहेत. त्या मिरजेत नातेवाईकांच्या लग्नासाठी काल आल्या होत्या. त्यानंतर लग्न सोहळा झाल्यानंतर त्या SANGLI बस स्थानकात आल्या होत्या. त्यावेळी पलूसकडे जाणाऱ्या बसमध्ये चढत होत्या. त्यावेळी मोठी गर्दी होती. जागा पकडण्यासाठी त्यांनी पर्स शीटवर ठेवली होती. त्यावेळी चोरट्याने पर्समधील रुमालात गुंडाळलेले दागिने आणि 2000 रुपये असलेली छोटी पर्स चोरून नेली. दरम्यान निलोफर यांनी तातडीनं शहर पोलीस ठाणे गाठले. 15 तोळे सोने चोरीला गेल्याचं सांगितलं. पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी या घटनेचं गांभीर्यानं दखल घेतली. तातडीनं तपासाच्या सूचना दिल्या. गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस पाठवण्यात आले. तोपर्यंत दागिने खरेदीच्या पावत्या मागवण्यात आल्या आहेत. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Solapur.